नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्रीमाझी लाडकी बहीण योजना, तर या संदर्भातली अतिशय महत्त्वाची अपडेट आहे की लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे लाभार्थी महिलांना तीन हजार रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली होती. या योजनेचे पैसे सतरा ऑगस्टपासून लाभार्थी महिलांना मिळणार होते आणि यासाठी सतरा ऑगस्टला अधिकृतपणे कार्यक्रम घेतला जाणार आहे. परंतु त्या अगोदरच ज्या महिलांचे अर्ज एकतीस जुलै दोन हजार पूर्वी अप्रूव्ह झालेले आहे, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र झालेल्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या दोन महिन्यांचा एकत्रितपणे लाभ पात्र लाभार्थ्याच्या खात्यावरती क्रेडिट करण्यात आलेला आहे. त्यांनी अगोदर सांगितलं होतं की सतरा ऑगस्टला पैसे देण्यास सुरुवात होणार आहे, परंतु आजच त्यांनी पैसे देण्यास सुरुवात केलेली आहे आणि ज्यांचे अर्ज हे एकतीस जुलैपूर्वी अप्रूव्ह झालेले आहेत, तर अशांच्याच खात्यामध्ये आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि बाकीच्या सर्वांच्या पण खात्यामध्ये पैसे येण्यास लवकरच सुरुवात होईल. ज्यांचे अर्ज भरायचे राहिलेले आहेत, ज्या महिलांचे, त्यांनी अर्ज भरून घ्या आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.